पदापासून. नगरसेवक म्हणजे स्थानिक पातळीवरील लोकप्रतिनिधी. नगरसेवक हा आपल्या शहरातील एखाद्या प्रभागाचा प्रतिनिधी असतो आणि तो नगर परिषद किंवा महापालिकेत काम करतो. प्रमुख जबाबदाऱ्या कोणत्या असतात नगरसेवकाच्या? तर प्रभागातील रस्ते, गटार, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन यासारख्या मूलभूत सुविधांसाठी काम करणं, स्थानिक नागरिकांच्या समस्या ऐकून त्या नगर परिषद किंवा महापालिकेकडे मांडणं, नगर परिषदेच्या बैठकीत भाग घेऊन प्रभागाच्या विकासासाठी निधी मंजूर करणं आणि सरकारी योजना नागरिकांपर्यंत पोहोचवणं, जसं की प्रधानमंत्री आवास योजना असेल, पाणी पुरवठा योजना असेल. त्यानंतर सार्वजनिक उद्यानं, स्वच्छता मोहिमा, शाळा आणि आरोग्य केंद्रांचा विकास ही नगरसेवकांची मुख्य कामं असतात. आर्थिक स्रोत कोणता असतो? तर नगरसेवकांना स्वतःचा वेगळा निधी दिला जात नाही. मात्र त्यांनी महापालिकेकडून किंवा राज्य सरकारकडून निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा केला तर त्यांना तो विकासासाठी उपलब्ध होतो. त्यानंतर नगराध्यक्ष, संपूर्ण शहराचा प्रमुख. नगराध्यक्ष हा संपूर्ण शहराच्या पालिकेचा प्रमुख असतो आणि तो नगरसेवकांमधून निवडला जातो. नगराध्यक्षाच्या प्रमुख जबाबदाऱ्या कोणत्या असतात? तर संपूर्ण शहराच्या विकास आराखड्यावर देखरेख ठेवणं, महापालिकेच्या अर्थसंकल्पाला मंजुरी देणं आणि प्रशासनावर नियंत्रण ठेवणं, शहराच्या पायाभूत सुविधांसाठी निधी मिळवण्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करणं, शहराच्या स्वच्छतेसाठी उपाययोजना आखणं, जसं की स्वच्छ भारत अभियान असेल, कचरा व्यवस्थापन असेल आणि शहराच्या वाहतूक आणि ट्रॅफिक व्यवस्थेवर लक्ष ठेवणं. नगराध्यक्षांसाठी आर्थिक स्रोत कोणते असतात? तर नगराध्यक्षांना ठराविक मानधन किंवा भत्ता काही नगर परिषदांमध्ये किंवा महापालिकेमध्ये मिळत असतो, जो नगर परिषद फंडातून देखील दिला जाऊ शकतो.